टाणटाळम घेऊन आलो आहे 15 मिनिटामध्ये बनणारा मसाला भात. आहा हा, गरमागरम. मित्रांनो, भूक लागली, काही ऑप्शन नाही, घेऊन या मेसवरून थोडासा राईस आणि बनवा मसाला भात, तोही अप्रतिम. एक नंबर झालाय मसाला भात, खासाल तर होसाल याद्वारे. मित्रांनो, सोपं सोपं साहित्य आणि स्वस्तात मस्त, पण टेस्ट आहा हा, असं वाटतं की वारंवार बनवा आणि वारंवार खा. त्यामुळे घ्या थोडंसं मीडियम साहित्य, 10-15 मिरच्या, थोडीशी शेंगदाणे आणि त्यासोबत घ्या 2 एक टोमॅटो आणि टोमॅटोसोबत महत्त्वाचे म्हणजे कांदे, जेणेकरून होणार नाही आपले वांदे. अशा प्रकारे मित्रांनो आपण घेतलेलं आहे साहित्य. साहित्य एक नंबर. त्यासोबत थोडासा मसाला टाकला तर टाका, नाहीतर काही टाकण्याची गरज नाही. तुम्ही बघू शकता की शेंगदाणे, कांदे, जे की करणार नाही आपला वांदे. <clears throat> मित्रांनो, <clears throat> आज आपल्याला कटर सापडत नाही आहे. चाकू घेतला पण चाकूनं असे वांदे होतात, कारण चाकूने लवकर लवकर कापले जात नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला बारीक फोडी पाहिजेत तर त्या फोडी होत नाही. त्यासाठी मित्रांनो आता इलाज नाही, तर आपण बघू शकता की एक छोटं कटर घेतलं आहे. तर करूयात प्रयत्नाशी परमेश्वर. एक नंबर राईस आपल्याला बनवायचा आहे आणि तोही साध्या आणि सोप्या पद्धतीने. हा राईस बनवण्यासाठी मित्रांनो तुम्हाला फक्त 10 ते 15 मिनटं लागतात. त्यामुळे कंटाळा आला आहे, घरी एकटेच आहात, बनवा राईस आणि अप्रतिमरित्या खावा, जेणेकरून तुम्हाला असं वाटेल की वारंवार बनवू. तुम्ही बघू शकता की बारीकशेच कांदे कापायचे आहे, कारण जाड कांदा कापला की आपला वांदा होतोच. त्यामुळे मी शक्यतो प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला कांदा हा बारीकच कापण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्हाला टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही टोमॅटो अवॉइड करू शकता, पण मसाला भातमध्ये टोमॅटोची चव बेस्ट येते. जर तुम्हाला कांदा टाकायचा नसेल असं वाटते, पण तरीही तुम्हाला कांदा टाकायचाच आहे, कारण कांद्याशिवाय भाजीला टेस्ट किंवा मसाला भातालाही टेस्ट येत नाही.
कित्येक व्हिडिओमध्ये आपण चिकनच्या व्हिडिओमध्ये टोमॅटो वापरत नाही, कारण टोमॅटो त्याची टेस्ट बिघडवून टाकते, अक्षरशः बिघडून म्हणजे बिघडून टाकते. तुम्ही मागील व्हिडिओ बघून घ्या. 2-3 चिकनचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यानंतर गावरान मटणसुद्धा बनवलं आहे. त्याचबरोबर आपण चविष्ट अशी भेंडी बनवली आहे, साधीवाली भेंडी, त्याचबरोबर मसाला भेंडी, ते पण बघून घ्या. गुलाबजामुन, गोड हा ॲटम मस्तपैकी बनवला आहे गावरान तुपातला, एक नंबर बनले होते आणि खाल्लेही तसेच बरं का. वेळ आपल्या साहित्याला किंवा आपल्या पदार्थांना कमी लागतो. आता ही जी रेसिपी आहे 15 मिनिटात आपला राईस एक नंबर होऊन जाईल. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मागील व्हिडिओ तुम्ही बघू शकाल आणि नवीन येणारे व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने आपलं आता साहित्य कापणं झालं आहे. एक टोमॅटो फक्त आपला बाकी आहे. त्यानंतर थोड्याशा मिरच्या, मिरच्या तुम्हाला चवीनुसारच घ्यायच्या आहे. जर तुम्ही मिरच्या जास्त टाकल्या तर तिखट होईल. एक मसाला भात आपण तिखट म्हणून बनवलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता, कारण मिरच्या प्रत्येक वेळेस अवेलेबल असतील असं नाही, तिखट कधीकधी आपल्याला टाकावंच लागते. आता मस्तपैकी मिरच्या बारीक कट करून घ्या. जर तुम्ही जास्त दूर दूर अंतरावर घेतल्या तर तोही त्रास, आणि जास्तही एकदम बारीक घेतल्या तर तुम्हाला त्या तिखट झाल्यानंतर काढतासुद्धा येत नाही. असा बऱ्याच वेळेस आपला वांदा होतो. पोह्यांमध्ये तर ही गोष्ट कॉमनच आहे, अशीच गोष्ट घडते पोहे जेव्हा आपण बनवतो. अंदाजे असं वाटते की मिरच्या आपल्याला कमी पडतील, त्यामुळे 10 ते 15 मिरच्या घेतल्या आहेत. त्यामध्ये एखाद दोन आपण मिरच्या ॲड करू आणि मग आपली फुल प्लेट जशी काही सजवली आहेत अशी तयार होते. आणि मग फायनल आपली कढई घ्यायची, कढईमध्ये थोडंसं तेल ओतायचं आणि होऊन द्यायचं. त्याबरोबर मित्रांनो, शेंगदाणे टाकण्याच्या 2 प्रक्रिया आहेत. तुम्ही बघू शकता, हा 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 कसा व्ह्यू येतोय, मुद्दामच घेतला आहे असा व्ह्यू, एक नंबर व्ह्यू. शेंगदाणे टाकण्याच्या 2 प्रक्रिया आहेत. एक प्रक्रिया म्हणजे तेलात सोडणे, दुसरी प्रक्रिया म्हणजे ही. आपण ही प्रक्रिया का वापरतो की आपले शेंगदाणे आपल्याला कुरुम कुरुम लागले पाहिजेत, आणि अशी जर ही प्रक्रिया वापरली तर आपल्याला शेंगदाणे मस्तपैकी कुरुम कुरुम लागतात. जर तुम्ही तेलात टाकले तरी कुरुम कुरुम लागतात, पण त्याला तुम्हाला फ्राय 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 एक 2-4 मिनिटे होऊ द्यावं लागतात.
त्यामुळे आपण असेच वापरतो जेणेकरून मस्तपैकी शेंगदाणे होतील. तुम्ही बघू शकता की आपले शेंगदाणे जवळपास होत आहे. त्यानंतर मित्रांनो टाका तेल. तेल फक्त कढईतच टाका बरं का, नाहीतर सवय आपली. <laughs> चांगल्या पद्धतीने <coughs> तेलामध्ये झाल्यानंतर आपण थोडंसं जिरं टाकलं आहे, मोहरी पण टाका असले तर, आपल्याकडे आता थोडीशी अवेलेबल नाही. त्यानंतर मिरची सनसन करती, एक नंबर मस्त मिरची होऊ द्या. इथे हुकवू नका. इथे जर तुम्ही मिरचीच्या ऐवजी कांदा टाकला तर वांदाच होतो. कांद्याच्या ऐवजी टोमॅटो टाकले की वांदाच होतो. स्टेप बाय स्टेप अशाच गोष्टी टाका, कारण मिरची कडक असते, तिला होऊ द्यायला 2-4 मिनटं लागतात. त्यानंतर टाका कांदा. बऱ्याच वेळेस आपल्याच्यानं असं होते की आपण कांदा टाकायच्या ऐवजी आपण टाकून देतो टोमॅटो आणि मग त्यामुळे होते टोमॅटो पाणी सोडते, कांदा होत नाही आणि मग त्यालाच वेळ घालावा लागते एक 10 ते 15 मिनटं. त्याला हलवत राहा, हलवत राहा, अशाच गोष्टी कराव्या लागतात. आता असे जर रीतसर पद्धतीने तुम्ही जर वेगवेगळे पदार्थ टाकले तर मॅक्झिमम 15 मिनटामध्ये तुमची रेसिपी बेस्ट म्हणून तयार होते. थोडंसं मीठ टाकलं, त्यानंतर हळद टाकली. ही पण प्रोसेस अशीच करा, कारण जर तुम्ही आधी टाकाल तर हळद पण जळते, मिठाचंही ते वेगवेगळ्या पद्धतीने असे बबल्स येतात, त्यामुळे अशीच पद्धत वापरा. आता टोमॅटो, ह्या सगळ्या वस्तू गरम झाल्यामुळे एकामेकाला टोमॅटो ॲब्झॉर्ब करून घेतात आणि टोमॅटो 2 ते 3 मिनिटामध्ये मस्तपैकी त्या वाफेमध्येच होऊन जातात. जर टोमॅटो आधी टाकले, कांदा नंतर टाकला तर कांदा होतच नाही आणि मग आपला जो राईस खातो आपण त्याच्यामध्ये तोच त्याचा कुरुम कुरुम किंवा काय म्हणता येईल त्याला, तसाच एक फील येते की तो कांदा शिजलेला नसतो. आता मिश्रण तुम्ही बघू शकता की एक योग्य पद्धतीने झालं आहे. धुराचा अंदाज घेऊन आणि फ्लेम कमी जास्त करत राहा. आणि तुम्ही बघू शकता की आता हे आपला आयटम छान पद्धतीने झाला आहे. आता याच्यामध्ये आपण <clears throat> मेसमधून आणलेला राईस देऊ टाकून. एक नंबर. आहा हा हा हा. आताच मला असं त्या मसाल्यामुळेच तोंडाला पाणी सुटलं. त्यानंतर मस्तपैकी तुम्ही चमचा टाका आणि फ्लेम आधी थोडी कमीच केली पाहिजे. फ्लेम जर जास्त केली तर आपण जेव्हा राईस टाकतो खालून जे बूड आहे त्या बुडाला ते लागून जाते आणि मग थोडा धिंगाणा होते. त्यामुळे फ्लेम कमी करायचा, मस्तपैकी त्याला मिक्स करून घ्या आणि मग थोडी थोडी फ्लेम तुम्ही वाढवली तरी चालेल. आता तुम्ही बघू शकता की हळद आपली सगळीकडे पसरत आहे आणि मस्तपैकी हा हा आत्ताच असं तोंडाला पाणी सुटून गेलं.
कधी खाऊ आणि कधी नाही असं झालं आहे. तुम्ही बघू शकता की एक जवळून व्ह्यू घेतला आहे, एक नंबर. ओ हो हो. त्यानंतर मित्रांनो, आपण ठेवू खाली कढई आणि घेऊ ताटामध्ये वाढून. तुम्ही बघू शकता की आपली प्रोसेस पूर्ण प्रक्रिया झाली आहे. त्यामुळे मग बसा पटकन जेवायला. त्यामुळे मित्रांनो, मागीलही व्हिडिओ बघा, परत परत सांगतो, पुढीलही व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. एक नंबर झाला आहे राईस. राईसला चॅलेंजेस नाही. आणि लागले किती वेळ, एक 10 ते 15 मिनटं. हा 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 हा, अरे रा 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 रा, खतरनाक, एक नंबर. त्याच्यातून वाफ मस्त येत आहे.